सर्व समूह सहाय्यक दिनांक 2 मेच्या ह्या ज्या गाईडलाईन्स आहेत पिकांची बेडवर लागवड, त्या अनुषंगानं आपल्याला प्रत्येकाला टार्गेट देण्यात आलेलं आहे. प्रतिसमूह सहाय्यक 10 हेक्टर म्हणजे 1000 गुंठे क्षेत्रावर जे आहे ते आपल्याला शून्य मशागत तंत्रज्ञानाचा अवलंब करण्याच्या अनुषंगानं आता सरी वरंबे तयार करून घ्यायचे आहेत. तर ह्याच्यासाठी जर तुम्ही पाहिलं तर प्रत्येकाकडे किमान 8 गावं आहेत. 8 गावामध्ये प्रत्येकी फक्त 2 शेतकऱ्याचं जरी तुम्ही 2-2 एकर जरी धरलं तर हे टार्गेट इझिली अचीव होतं. तर हे कसं करायचं आहे, तर सर्वप्रथम जे आहे ते तुमच्याकडे ॲप्लिकेशन जे आहे SMA application जर लेटेस्ट नसेल तर आपल्या ह्या वेबसाईटवरून जे आहे ते डाउनलोड करून घ्या. इथं खालून 2 नंबरचं ॲप्लिकेशन अपडेट जे आहे ते 16 फेब्रुवारीची, ते हे ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्या, जेणेकरून तुम्हाला फोटोला वगैरे प्रॉब्लेम येणार नाही. हे ॲप्लिकेशन डाउनलोड करून इन्स्टॉल केल्याच्यानंतर तुमची लॉग इन ID जी आहे ते वापरा आणि ते हे झाल्याच्यानंतर पद्धतीने ॲप्लिकेशन तुमचं ओपन होईल. या ॲप्लिकेशन ओपन झाल्याच्यानंतर सगळ्यात लास्टचा जो काही बॉक्स आहे उजव्या साईडचा, तर हे व्हेरिफिकेशनवर टच करा. व्हेरिफिकेशन टच केल्याच्यानंतर गाव निवडा, तुमची गावं दिसतात. तर आता समजा <clears throat> मी हे घाटनांदूर गाव निवडलं. हे निवडल्याच्या नंतर टेक्नॉलॉजीमध्ये जा, पुन्हा सिलेक्ट फार्मर करा. आता सिलेक्ट फार्मरमध्ये त्या गावामधल्या जेवढ्या शेतकऱ्यांनी DBT through लाभ घेतलेला आहे आपल्या योजनेतून तर तेवढ्याची यादी येईल. तर तो जो शेतकरी तुम्हाला माहिती आहे की ज्याला तुम्ही कन्व्हिनियन्स केलं आहे बेड तयार करण्यासाठी, तो सर्च करा. तो सर्च केल्याच्या नंतर जे आहे तर त्याचं तिथं नाव येईल. समजा एखादा शेतकरी ह्याच्यामध्ये नसेल तर काय करायचं, इथं एकदम कोपऱ्यामध्ये बघा वरच्या साईडला जे आहे उजव्या, तर इथं प्लसचं चिन्ह आहे बघा, तर याच्यावर जे आहे ते तुम्ही टच करायचं. अदर फार्मर नाव येतं, हे ह्याच्यावर टच केलात तर नवीन फार्मर जे आहे ते तुम्ही इथं नोंदवू शकता. तो अशा पद्धतीनं जे आहे ते इथं तुम्ही त्याचं नाव जे आहे ते इथं टाकू शकता. या अशा पद्धतीनं नाव समाविष्ट करायचं, त्याचा मोबाईल नंबर जे आहे ते इथं टाकून द्यायचा आणि त्याची कॅटेगरी जी आहे ती टाकायची आणि ती किती म्हणजे त्यांचा 8 वर किती क्षेत्र आहे तर ते तुम्ही इथं टाकून द्यायचं. तर जे काय असेल ते तुम्ही टाका आणि हे सबमिट करा. हे सबमिट केल्याच्या नंतर अशा पद्धतीनं इथे येईल अदर फार्मर सक्सेसफुली हे झाला म्हणून. मग नंतर काय करायचं, इथं निवडायचं त्या शेतकऱ्याचं नाव. इथं समजा तुम्ही आता नाव टाकलेलं, अशा पद्धतीने हे शेतकऱ्याचं नाव इथं आलेलं त्या गावाच्या ह्याच्यामध्ये, तो शेतकरी निवडायचा आणि त्याचं पीक निवडायचं. आता यावेळेस मग तो तूर लागवड करणार असेल तूर, कापूस लागणार असेल तर कापूस निवडा. आता इथं समजा सोयाबीन करणार ते सोयाबीन निवडा. सोयाबीन निवडल्याच्या नंतर <clears throat> हा जर शेतकरी ऑलरेडी झिरो टिलेज जर करत असेल तर झिरो टिलेज कल्टिवेशन हे शेवटचा जो मुद्दा आहे तो निवडायचा आणि त्या झिरो टिलेजचं त्याचं जे काही ऑलरेडी जुनेच बेड आहेत त्याचा फोटो काढायचा. आणि आपल्याला काय नवीन शेतकऱ्याचं रजिस्ट्रेशन करायचं आहे म्हणून नवीन शेतकऱ्याचं रजिस्ट्रेशनसाठी काय करायचं आपण Preparation of Broad Bed हे निवडायचं. आणि हे निवडल्याच्या नंतर जे आहे ते त्याचं किती क्षेत्रावर त्यानं शून्य मास बेड तयार करणार आहे ते टाकायचं इथं. आता मी 2 एकरवर करणार आहे तर 0.80 हे टाकायचं आणि फोटो जो आहे तो घ्यायचा. आता हे बेड तयार करण्याचा जो फोटो जो आहे तो आपण अशा पद्धतीनं त्या शेतामध्ये जे आहे त्या प्रत्यक्ष बेड तयार केलेले असतील किंवा बेडचा चालू करायचं तयार करायचं काम चालू असेल तर ते तिथं शेतामध्ये अशा पद्धतीने जे आहे ते हा फोटो घ्यायचा शेतामध्ये जाऊन आणि मग हे सिलेक्ट करायचं. आणि खाली काय करायचं, मग तो किती म्हणजे फुटावरचे बेड तयार करायला आहे ते सुद्धा तुम्ही टाकायचं. किंवा आता मी माझे 3 फुटावर आहे तर 3 फुटाचे बेड असा रिमार्क तुम्ही तिथं देऊ शकता आणि हे सबमिट करू शकता. आणि अशा पद्धतीनं हा डाटा जो आहे तो टेक्नॉलॉजीचा सबमिट होईल. हा डाटा सबमिट झाल्यानंतर उपविभागीय कृषी अधिकारी साहेबांच्या लॉग इनवरून हे आम्हाला दिसतंय आणि त्या आधारे जे आहे ते तुमचं पुढचं जे काही प्रकल्पाचं पुढं घ्यायचं नाही घ्यायचं हे जे काही साहेबांनी कोळेकर साहेबांनी टाकलेलं आहे त्याप्रमाणे म्हणजे तुम्ही जर हा डाटा सबमिट केला तरच तुम्हाला पुढं जे आहे ते ह्याच्यामध्ये हे करायचं आहे. त्याच्यामुळं लवकरात लवकर हा जो आहे तो डेटा ह्या महिन्यामध्ये तुम्ही शेतकऱ्याला कन्व्हिन्स करून बेड पाडायला लावून त्याच्याकडून बेड पाडून घेऊन जे आहे ते तात्काळ सबमिट करा. कुठल्याही प्रकारची अडचण आली तर फोन करा.